नमस्कार मंडळी, आमच्या कोकणात एक म्हण आहे, लोकांचो आंबो बहरलो आणि बाबलो कोयी शोधता. या म्हणीचा अर्थ असा आहे की इतरांचे आंबे मोहरलेले आहेत आणि त्याच वेळेस बाबल्या मात्र आंब्याचं झाड लावण्यासाठी कोयी शोधतोय, म्हणजे आतली बी शोधतोय. एकदा का वेळ निघून गेली की फारसं काही साध्य होत नाही. योग्य वेळेस योग्य निर्णय घेणं हे आवश्यक असतं आणि त्याही पेक्षा त्या निर्णयावर कृती करणं आवश्यक असतं. जर दिरंगाई झाली तर काहीही साध्य होत नाही, याचा प्रत्यय उबाठा सेनेला आलेला आहे. उबाठा सेनेला सत्ता मिळाली. udhavthakrey अडीच वर्ष मुख्यमंत्री राहिले, पण त्यांनी त्या सत्तेचा वापर पक्ष संघटना वाढवण्यासाठी केला नाही. उलट देवेंद्र फडणवीस यांना कसं तुरुंगात टाकण्यात येईल यासाठी उद्धव ठाकरे झटत होते. अर्णव गोस्वामी असतील किंवा अन्य काही लोक असतील यांना तुरुंगात टाकायचं, त्यांच्यावर सूड उगवायचा इकडेच बघितलं गेलं आणि जास्तीत जास्त दुसरं काय पाहिलं गेलं तर जे इतर आरोप करतात त्याप्रमाणे पैसे कसे मिळतील हे बघितलं गेलं. पण पक्ष संघटना वाढवण्यासाठी काय करायला पाहिजे याकडे मात्र उद्धव ठाकरे यांचं सपशेल दुर्लक्ष झालं. त्याचा परिणाम असा झाला की शिवसेना फुटली. शिवसेनेतल्या नेत्यांनाच उद्धव ठाकरे यांनी खड्यासारखं बाजूला टाकलं होतं. शिवसेनेच्या आमदारांना काहीही किंमत नव्हती. उद्धव ठाकरे यांच्या भोवती जे कोंडाळं होतं तेवढंच उद्धव ठाकरे यांचं जग होतं आणि त्यांना तिथपर्यंतच आपली कार्य मर्यादा माहीत होती आणि त्यामुळे शिवसेनेचे आमदार दुखावले गेले आणि ते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली बाहेर पडले. त्या ठिकाणी आपल्या पक्षात काय चाललंय हे उद्धव ठाकरे यांना कळलं नाही. पक्षात काय चाललंय हे ज्या वेळेस नेत्याला कळत नाही त्यावेळेस तो पक्ष फुटतो एवढं निश्चित असतं किंवा माहीत असतं, पण अहंकार आडवा येतो. मला कोणाचीही गरज नाही असं जेव्हा नेता म्हणतो त्यावेळेस त्याची अवस्था ही राष्ट्रवादी काँग्रेस सारखी होते. शरद पवारांनी देखील तसंच म्हटलं की मला कोणाचीही गरज नाही आणि अजित ठाकरे बाहेर पडले, अजित पवार बाहेर पडले. मंडळी, हे सगळं होत असताना आता पक्ष मर्यादित राहिलेला आहे. लोकसभा निवडणुकीत अपेक्षेप्रमाणे यश मिळालं नाही. मीडियाने मोठं यश दाखवलं पण ते अपेक्षेप्रमाणे यश नव्हतं आणि विधानसभा निवडणुकीत तर चारी मुंड्या चीत झाले. अशा वेळेस आता पक्ष काय किंवा पक्षाला कसं वाचवायचं, पुन्हा येणारी महानगरपालिका निवडणूक ही जिंकायची असेल तर काय करायला पाहिजे, या सगळ्या विवंचनेत सध्या उद्धव ठाकरे आणि त्यातून मार्ग काढण्यासाठी आता हळूहळू ते प्रयत्न करतायत. त्यांनी मुंबईतल्या छत्तीस विधानसभा क्षेत्रामध्ये निरीक्षक नेमले होते आणि त्या निरीक्षकांनी आपला अहवाल दिलेला आहे. आता असं कळतंय की उद्धव ठाकरे हे प्रत्येक शाखेत जाणार आहेत आणि तेथील शाखा प्रमुखांशी संवाद साधणार आहेत. मंडळी, शिवसेनेच्या शाखा या शिवसेनेचा आत्मा होता. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी वारंवार सांगितलं की मला आमदार खासदारांची गरज नाही, मला नेत्यांची गरज नाही, माझ्यासाठी सगळ्यात मोठा जर कोण असेल तर तो शाखा प्रमुख आणि शिवसैनिक आहे. जेव्हा उद्धव ठाकरे यांच्याकडे शिवसेना आली त्यावेळेस बाळासाहेबांची अनेक तत्व त्यांनी धुडकावून लावली, फेटाळून लावली. त्यामध्ये हे एक तत्व होतं. उद्धव ठाकरे यांनी शाखा प्रमुख आणि शाखा यांच्याकडे सपशेल दुर्लक्ष केलं. त्या शाखेत काय चाललंय, शाखा प्रमुख काय करतायत, शिवसैनिक काय करतायत हे उद्धव ठाकरे यांना बघावंसं वाटलं नाही. त्यांच्या दृष्टीने आमदार खासदार येणं म्हणजे शिवसेनेची प्रगती होणं हे होतं आणि इथेच उद्धव ठाकरे यांनी मार खाल्ला, कारण शिवसेनेचा आत्मा ह्या शाखा होत्या. या शाखांमधून जनतेची कामं होत होती आणि त्या कामांमधून लोक शिवसेनेकडे ओढली जात होती. असं म्हणतात की मुंबईच्या बाहेरून जर एखादी व्यक्ती मुंबईत आली आणि तिला जर पत्ता विचारायचा असेल तर पोलीस दिसला नाही तर त्याने शिवसेनेच्या शाखेत जायचं, शाखा शाखेमधून योग्य ते मार्गदर्शन केलं जाईल, हे एकेकाळी म्हटलं जायचं. इतक्या अडीअडचणीला शिवसेनेची शाखा पुढे येत होती. पण मित्रांनो, सत्ता आली, उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी जे काय केलं त्यात मूळ गाभा शिवसेनेचा तो शाखा तिथेच दुर्लक्ष झालं. करोनाचा काळ होता, मंडळी, अशा काळांमध्ये जेव्हा आणीबाणी असते त्यावेळेस शिवसेनेच्या शाखा कार्यरत असतात. शिवसेनेच्या शाखेमधून मदत मिळते, सहाय्य मिळत असतं आणि हे मुंबईकरांनी अनेक आणीबाणीच्या प्रसंगात अनुभवलंय, पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे मुंबईत शिवसेना हवी असं कधी एकेकाळी सर्वसामान्य मुंबईकराला वाटत होतं. पण करोनाच्या काळामध्ये या शाखाच बंद होत्या, शाखा बंद होत्या, अपेक्षित मदत या शाखांमधून मिळाली नाही. शिवसेनेची रुग्णवाहिका ही शिवसेनेचं पहिलं डोळ्यात भरणारं कार्य होतं, पण करोनाच्या काळामध्ये जिथे कोणालाच रुग्णवाहिका मिळत नव्हत्या तिकडे शिवसेनेच्या रुग्णवाहिकाही ठप्प झाल्या होत्या. त्या कुठे होत्या असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला होता. हे बघायला udhavthakrey यांच्याकडे त्यावेळेस वेळ नव्हता, वेळ नव्हता. आपला शाखा प्रमुख काय करतोय, शाखा कशा चालल्या आहेत हे दिसत नव्हतं. मंडळी, कधी एकेकाळी शाखा प्रमुख हा रेल्वेतून बसमधून प्रवास करायचा आणि तिथून प्रवास करताना त्याला सर्वसामान्यांच्या ज्या काही व्यथा आहेत, कथा आहेत त्या आपसूक कळायच्या आणि त्यातूनच अनेक शाखा प्रमुखांनी रेल्वेचं आंदोलन, बसचं आंदोलन उभं केलं होतं. शिवसेनेकडे मुंबई महानगरपालिकेची सत्ता होती, बेस्ट त्या अंतर्गत येते, पण मागच्या पाच ते सहा वर्षामध्ये मुंबईतल्या अनेक बेस्ट बसेस बंद पडल्या. पूर्वी एखादी बेस्ट बस बंद पडली की शिवसेनेच्या शाखेमधून त्या विभागात आंदोलन केलं जायचं, शिवसैनिक रस्त्यावर यायचे, शाखा प्रमुख त्यांचं नेतृत्व करायचा. आज मित्रांनो, शाखा प्रमुख हा गाडीतून फिरतो आणि त्यामुळे त्याला सर्वसामान्यांचा संपर्कच राहिला नाही. ही मोठी एक वाताहत तिथून सुरू झालेली आहे शिवसेनेची. पण udhavthakrey यांच्याकडे ते बघायला वेळ नव्हता मित्रांनो. बाळासाहेबांचं यावर बारीक लक्ष असायचं, बारीक लक्ष असायचं. तुम्ही तुमची श्रीमंती दाखवा, ठेवा बाजूला, पण शाखा प्रमुख म्हणून जेव्हा काम करता तेव्हा लोकांमध्ये जा. वस्त्यां वस्त्यांमध्ये शाखा प्रमुख जायचे, तिकडचे ज्या काही अड अडीअडचणी आहेत त्या जाणून घ्यायचे आणि त्यानुसार कामं करायचे. मित्रांनो, आज शाखेमध्ये देखील शाखा प्रमुख दिसत नाहीयेत. ही परिस्थिती आहे, ही परिस्थिती आहे. अशा वेळेस udhavthakrey हे शाखा प्रमुखांना भेटण्याचं अभियान हाती घेत आहेत. चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. कारण शाखा जर शिवसेनेच्या उभ्या राहिल्या किंवा उबाठा सेनेच्या उभ्या राहिल्या तरच उबाठा सेनेला काही अर्थ आहे. पूर्वी पाच वाजले वाजले की शाखा ओपन व्हायची आणि रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत माणसांची रीख त्या शाखेमध्ये असायची. आज शाखा ओस पडल्यात, कारण तिथे शाखा प्रमुखच नाही. शाखा प्रमुखाने एखादी गोष्ट आमदाराला, खासदाराला, नगरसेवकाला सांगितलं सांगितली की त्यांची छाती व्हायची नाही ते काम न करायचे, कारण शाखा प्रमुखाला थेट शिवसेना प्रमुखांचा ऍक्सेस होता, संपर्क होता आणि तिथे शिवसेनेने बाजी मारली होती. मंडळी, udhavthakrey ज्या वेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी हा शाखा प्रमुखांचा संपर्क तोडला. त्यावेळेसच का, त्या अगोदरपासूनच हा संपर्क तुटलेला होता आणि त्यामुळे पक्षात काय चाललंय, जनसामान्यांचं मत काय हे udhavthakrey यांना कधी कळलंच नाही. त्यांच्या भोवती जे कोंडाळं होतं त्यांचं मत म्हणजेच जनतेचं मत अशा भ्रमात udhavthakrey राहिले. आणि आज परिस्थिती अशी आहे की उबाठा सेनेचं अस्तित्व संपायला आलेलं आहे. या क्षणी udhavthakrey हा जो निर्णय घेत आहेत तो योग्य आहे, पण आता वेळ निघून गेली आहे मित्रांनो. इतरांचे आंबे मोहरले आहेत आणि आता udhavthakrey कोया शोधतायत. त्याची लागवड करणार कधी, पुन्हा वृक्ष निर्माण होणार कधी? आणि सगळ्यात मोठी गोष्ट मित्रांनो की आता या शाखा प्रमुखांना जी चटक लागली आहे ती जाणार कशी? मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.